नमस्कार, मी उत्कर्ष विनाशा, Junior KG class, Kidzee at Dighi. पहिली माझी ओवी ग सावित्रीच्या बुद्धीला, स्त्रियांच्या शिक्षणाचा पाया तू घातला. अशिक्षित अडाणी तू पती पाली शिकली, मुलींसाठी पहिली शाळा तुम्ही काढिली, मुलींसाठी पहिली शाळा तुम्ही काढिली. दुसरी माझी ओवी ग तुझ्या ग धैर्याला, दगड गोटी खाऊनी गेली तू शाळेला. घराबाहेर काढिले गुंडांनी अडविले, धैर्याने तोंड दिले तू सगळ्यांच्या त्रासाला, धैर्याने तोंड दिले तू सगळ्यांच्या त्रासाला. तिसरी माझी ओवी ग तुझ्या ग मोठेपणाला, दगड गो
फसले.
फसवलेल्या विधवेचा सांभाळू तू केला. अनाथ आपल्यांचे माय बाप होनी, यशवंत बाळाला दत्तक करू घेतला, यशवंत बाळाला दत्तक करू घेतला.
चौथी.
चौथी माझी ओवी ग तुझ्या ग धैर्याला,
हृदया हृदया.
हृदयाला, माणुसकीचा राजात नित्य तू वाहिला. ज्योतिबांची सावली नित्य तू राविली, ज्योतिबांची सावली नित्य तू राहिली.
सत्यधर्म.
सत्यधर्म प्रकाशाने तेजाने तळपली, सत्यधर्म प्रकाशाने तेजाने तळपली.
दुःखितां.
दुःखितांच्या सेवेत नेह तू टाकला, दुःखितांच्या सेवेत नेह तू टाकला. स्मरण तुझे करुनी वसा मी घेतला, स्मरण तुझे करुनी वसा मी घेतला.
स्त्रिया.
स्त्रियांना जागवीन संघटित करीन, स्त्रियांना जागवीन संघटित करीन.
ज्ञान.
ज्ञानज्योत लावणी वारसा मी चालवीन, ज्ञानज्योत लावणी वारसा मी चालवीन. धन्यवाद.